नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आजचा व्हिडिओ आपला वन ग्रॅम जे लाँग मंगळसूत्र आहे चेनमध्ये त्याच्यावरती होणार आहे. ह्याच्यामध्ये खूप छान छान डिझाईन आहेत, खूप छान छान व्हरायटी आलेल्या आहेत. तर आपण ते बघूया की ते डिझाईन कसे असणार आहेत. तर हे असे दोन वाट्यांमध्ये डिझाईन्स येणार आहेत, तीन लेअरमध्ये आहेत. त्याच्यानंतर हे दोन लेअरमध्ये आहे, गोफमध्ये चेन येणार आहे. ज्यांना नॉर्मल चेन हवी असेल तर नॉर्मल चेनसुद्धा भेटून जाईल. हे दोन लेअरमध्ये असणार आहे. त्याच्यानंतर हे चार लेअरमध्ये आहे. त्याच्यातच हे एक आहे चार लाईनमध्ये, तीन लाईनमध्ये गोफमध्ये सुद्धा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे चार लाईनमध्ये आहे. ज्यांना कोणाला नवीन काही आवडत असेल तर ही अगदी युनिक डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये काळे मणी त्याला गोफ अटॅच केलेली आहे. हे असे पीस आहेत ते चार लाईनमध्ये आणि तीन लाईनमध्ये भेटून जाईल. त्याच्यानंतर हे काय काळ्या मण्यांचे हे तीन लेअरमध्ये आहे. आणि ज्यांना कोणाला डायमंडमध्ये पेंडंट हवं असेल तर तसं सुद्धा दोन लेअरमध्ये तुम्हाला भेटून जातील हे पीस. तर आता सध्या मी हे मंगळसूत्र वेअर केलेलं आहे, खूप छान दिसतं आणि टिकायलाही खूप छान आहे. तर हे अगदी तुमचं पॉकेट फ्रेंडली आहे, कमी बजेटमध्ये तुम्हाला भेटून जाईल. चारशे रुपयेपासून हजार रुपयापर्यंत हे तुम्हाला भेटतील. मार्केट प्राईसपेक्षा अगदी कमी प्राईस आहे. तर तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक करा. खाली जे आपण नंबर दिलेले आहेत त्या नंबरवरती तुम्हाला या मंगळसूत्रांचे स्क्रीनशॉट काढायचे आहेत, त्याच्यावरती पाठवायचे आहेत आणि तुम्हाला याची होम डिलिव्हरी भेटून जाईल. आणि आपल्या शॉपलाही लवकरात लवकर व्हिजिट करा. Thank you.